रोटी काढायची.
बरं रे.
माझ्या घरी आलो मी. माझ्या
कुठे नितेश आहे का? मावशी नमस्कार.
करावं लवकर माझ्या तरी उद्यापर्यंत.
आता याला बरं वाटतंय ना बरं?
आता वाढते तर दवाखान्यात गेलता, जेवणच जात नाही.
हां, ये ना, ये ना, आलो मी.
जेवण जात नाही, दूध भाकरी पण जात नाही, हलक्या.
तेच चुरून दिलं ते ते नको म्हटलं तर आता नंतर परत गरम.
फळं आणून देतो. किराणा माल पण आणलाय तुम्हाला, 2-3 महिने करून तुम्हाला. रडू नका मावशी, आहे ना आम्ही.
सूरज भाऊ नमस्ते. तुम्ही आज वारुलवाडीमध्ये या गरीब वस्तीमध्ये आलेले आहे. काय नेमकं काय प्रकार आहे?
नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण वारुळवाडीतील ही आमची जी वस्ती आहे या ठिकाणी आम्ही आलोय. इथं आपण पाहत आहे की एक पेशंट किरण जाधव यांच्या घरी आपण आलोय. मी परवा पण या ठिकाणी येऊन गेलो होतो. या आमच्या धुणे भांडी काम करणाऱ्या मावशी सुनीताताई जाधव, मला इथले आमच्या सगळ्या स्थानिक मित्रपरिवार जो उपस्थित आहे, किरण असेल, नितेश असेल, सागर असेल, यांनी या संदर्भात मला माहिती दिली की आमच्या येथील एक असा पेशंट आहे, गरीब पेशंट आहे आणि त्या पेशंटसाठी त्याची आई जी आहे ती मनापासून धडपड करते. खरं तर ही बातमी उशिरा समजली. दवाखान्यात ज्यावेळेस किरण ॲडमिट होता, बऱ्याच दिवस तो दवाखान्यात ॲडमिट होता. त्याला याच्या अगोदर पण गंभीर आजार आहे, त्याला तिथं ट्रीटमेंट चालू होती आणि आत्ता पण त्याला छातीत पाणी आणि पूज झाल्यामुळं त्याची मोठी ट्रीटमेंट करायची होती. त्यांनी नारायणगावमध्ये एका स्थानिक हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट त्या ठिकाणी पूर्ण झाली, पण डॉक्टरचा हॉस्पिटलचा खर्च 2 लाख रुपये तब्बल होता. सुनीता मावशी आमच्या धुण्या भांड्या करणाऱ्या ते काम करतात आणि त्यांच्या पतीचं पण निधन काही वर्षापूर्वी झाले, म्हणजे घरी कुठला कुटुंबाला कुठला आधार नाही. आज फक्त एकुलते एक मुलासाठी त्यांची जी धडपड होती, खरं तर ही भावना आम्ही समजून घेतली. एका आईची आपण भावना समजून घेतली पाहिजे. एका गरीब माणसाला ज्यावेळेस मदत लागते त्यावेळेस त्यांना कोणाला काही जास्त सांगता येत नाही. यांच्या जागी जर दुसरं कोण असतं तर नक्कीच त्यांनी फोन करून कळवलं असतं की आमच्या मुलाचं बिल कमी करा किंवा इथं मला मदत करा, शासकीय मदत करा. पण गरिबांनी नेमकं सांगायचं कोणाला आणि अशा वेळेस नेमकं काही सुचत नाही. तरी पण नंतर या सगळ्या मित्रपरिवारांनी कल्पना दिल्यानंतर आम्ही त्याचा डिस्चार्ज जरी झाला होता तरी मावशींच्या घरी येऊन पोहोचलो. कारण वाईट ह्या गोष्टीचं वाटलं की एका आईने आपल्या मुलासाठी पर व्याजाने उसनवारीने पैसे घेऊन ते सगळं बिल भरलं आणि आज मुलाला त्या घरी घेऊन आलं. आजही तो आजारीच आहे, अजून तितका बरा पण झाला नाही, आज पण त्याला जास्त अन्न जात नाही. मावशींना आम्ही परवा मावशींसाठी आम्ही सगळ्यांना मदतीचं आव्हान केलं होतं की या आईच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे, एका ह्या धुणं भांडी काम करणाऱ्या आमच्या मावशीच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
कारण त्यांनी जी तळमळ दाखवली आणि आपल्याला असं वाटतं की गरिबाच्या मागं आपण धावून गेलो पाहिजे. आणि निश्चितपणे परवा येऊन आम्ही इथं मदतीचं आव्हान केलं. मी एक फेसबुकला पोस्ट केली, काहींना मदतीचं आव्हान केलं, तर त्यांना आज 37,000 रुपयाची मदत आज आपण मावशींना सुपूर्द केली आहे. त्यांना मी स्वतः 2-3 महिन्याचा किराणा पुरल हे किराणा साहित्य पण त्यांच्या हातात दिलंय. आणि अजून पण मी सगळ्या दानशूर व्यक्तींना हीच विनंती करेल की नक्कीच अशा गरिबाच्या मागं आपण धावून गेलं पाहिजे. शेवटी आपण माणुसकी पाहणारी माणसं आहे, माणुसकी जपणारी माणसं आहे. आपल्याला कुठलं राजकारण पक्ष याच्यात कुठं कधीच मी कधी कुठं काय आणलं नाही, परंतु खरोखर जर एखाद्या गरिबाला मदत लागली तर आपण त्या ठिकाणी नक्कीच धावून जात असतो, त्यांच्या मागं उभं राहत असतो. आज बिचारी सुनीता मावशीने कसं बसं करून पोराला आज शेवटी ते मुलगा त्यांची एक आशा आहे, मुलासाठी ते धडपड करतात ते. आज एवढं वय झाले तरी काम करतात ते. इथले सगळे स्थानिक नागरिक आहे, या महिला आहे, यांना सगळ्यांना ह्या मावशींबद्दल प्रति एक भावना आहे, किरणच्या बद्दल एक भावना आहे की खरोखर अशा परिस्थितीतून ही मावशी गेली तर आपण नक्कीच तिला या ठिकाणी मदत केली पाहिजे.
सूरज भाऊ, पण आता निवडणूक तर संपलेली आहे. निवडणूकच्या वेळी सगळेजण मदत करायला येतात, धावत येतात, पण आता निवडणूक संपली तरी पण तुम्ही मदत करतात आहे.
खरं तर साहेब, माझा मूळचा स्वभाव खरं तर गरिबांना असेल, सर्वसामान्यांना असेल, निश्चितपणे मदत करण्याचा माझा मनापासूनचा स्वभाव आहे. फक्त निवडणुकीपुरतं काम करणारा मी कार्यकर्ता नाहीये. मी ह्या वस्तीत पण मावशींना तुम्ही विचारा, मी यांच्याकडे मतदान पण मागायला आलो नाही, परंतु त्यांची मदत करायला आलो.
नाही.
म्हणजे मी त्यांना सांगितलं पण नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जिथं खरोखर गरिबाला मदत लागते आपण तिथं धावून जात असतो. मी कधी कोणाचा पक्ष विचारला नाही. आणि आज शरद दादा मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी मुंबईला गेले होते, ते पण आल्यानंतर त्यांच्या ही कानावर मी गोष्ट घालणार आहे. त्यांच्याकडून पण जेवढी काय मदत होईल तेवढी नक्कीच ते ताईंना, ह्या मावशींना नक्कीच देतील. शासकीय मदत जरी काही मिळवून देता आली त्याचा पण आम्ही नक्कीच प्रयत्न करू. परंतु आजही अशा खरं तर ह्या आपण पाहतो की व्यवस्थित आल्यानंतर एक गरीब कुटुंबात आपण खरं तर सुनीता मावशींसारखी एक आई धडपड करते, याचं मला खरोखर खूप वाईट वाटलं. भावना कुठेतरी एक, मी पण त्यांचा एक मुलगा आहे या नात्याने आमच्या भावना कुठेतरी वाईट वाटल्या या गोष्टीचं की एक आई मुलासाठी धडपड करते आणि आपण जर समाज व्यवस्थित काम करतोय, कार्यकर्ते म्हणून जर काम करतोय आणि जर आपल्याला काही जर मदत करता आली नाही तर आपला उपयोग काय? हे समाजकारण करून, हे राजकारण करून मग उपयोगच काय ना आपला. मी पण इथल्या स्थानिक जे त्यांचे ग्रामपंचायत सदस्य आहे यांच्याशी पण चर्चा केली की इथं जर यांना काही मदत लागली ग्रामपंचायतच्या माध्यमातून, इथल्या सरपंचांशी पण संपर्क केलाय, ती पण त्यांना तुम्ही नक्कीच मदत करत जा. ह्या वस्तीला नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा जर आधार आहेच आहे. या किरण असेल, हे सगळे सहकारी असेल, बबलू असेल, यांनी ज्या ज्या वेळेस बाबू असेल, ज्या ज्या वेळेस यांनी मला फोन केलाय नक्कीच मी त्यांच्या मदतीसाठी धावून आलोय. इथं आमच्या गुप्ता भाभींवर पण मागे मोठं संकट कोसळलं होतं, त्यांच्या व्यवसायावर गदा आली होती. ते पण कुटुंब तुम्हाला सांगाल, एक मनापासून त्यांनी आपल्याला वाटतं की गरिबाचा व्यवसाय कुठं मोडला गेला नाही पाहिजे. नक्कीच आपण त्यांच्या मागं धावून खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे, ह्या प्रती मी खरं तर काम करत असतो.
सूरज भाऊ, आता जर कोणाला डोनेट करायचं असेल तर आपण कशा पद्धतीने करणार आहे? म्हणजे काय गुगल पे, कॉन्टॅक्ट नंबर काय असेल? म्हणजे आपले जे एवढे सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहे, जुन्नर तालुक्याची जेवढी जनता आहे, आपण त्यांना रिक्वेस्ट करणार की आपण जेवढी मदत होतील तेवढी मदत तुम्ही करा, तर कसं काय करू शकणार आहात आपण?
धन्यवाद पत्रकार साहेब, तुम्ही इथे येऊन तातडीने खरं तर हे सगळ्या गोष्टीचं तुम्ही कव्हर केलं, सगळी न्यूज कव्हर केली आणि आपण नक्कीच ह्या मावशींसाठी मी सगळ्या दानशूर व्यक्तींना असेल, जुन्नर तालुक्यात आपले अनेक दानशूर व्यक्ती आहेत, मी म्हणत नाही की तुम्ही एवढीच मदत करा, 100 रुपयापासून जी जी पर्यंत तुम्हाला शक्य होईल ती मदत तुम्ही या मावशींप्रती करा. शेवटी थेंबे थेंबे तळे साचे. आज या मावशीने जे काही व्याजाने पैसे घेतले असेल, उसनवारीने घेतले असेल, बिचारीचं आज काम पण बंद आहे आणि नक्कीच आपण अशा गरिबाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. मी अनेक दानशूर व्यक्तींना हीच विनंती करत की जास्तीत जास्त तुम्ही मदत, आमचा नितेश जाधव या मावशीच्या शेजारी राहतो, कारण मावशीकडे कुठला फोनपे नंबर आणि गुगल पे नंबर नाही. शेवटी गरिबांकडे कसला आलो फोनपे गुगल पे नंबर हो. हे बिचारा आम्ही नितेशचा नंबर दिलाय, नितेशच्या नंबरला अनेकांनी जी मदत केली ती आम्ही मावशीच्या हातात सुपूर्त केली आहे. नितेश पण त्याचा इथं मोबाईल नंबर गुगल पेचा सांगल, फोनपेचा नंबर सांगल, त्या नंबरला सगळ्या दानशूर व्यक्तींनी जास्तीत जास्त मदत करावी ही माझी कळकळीची नम्र विनंती. नितेश,
माझं नाव नितेश मच्छिंद्र जाधव. किरण हा माझा मावशीचा पोरगा आहे. जर कोणाला मदत करायचं असेल तर फोनपे, गुगल पे चालू आहे. मी नंबर सांगतो, 7057909590.
परत एकदा रिपीट करा.
परत नंबर
नंबर आहे 7057909590. फोनपे, गुगल पे दोन्ही पण चालू आहे.
आणि किरणची 6 महिने अजून पण ट्रीटमेंट चालणार आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी मदत करावी हीच मी या ठिकाणी विनंती. मार्गदर्शक असतील आशिष भाऊ सुंदर आहेत, ललितजी वारुळे सर या ठिकाणी उपस्थित झालेत, ते पण आशिष भाऊ वारुळे सर असतील, मला यांनी पण या गोष्टीची कल्पना दिली होती आणि आम्ही सगळेजण या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित झाले. आज मावशीला जी आर्थिक मदत केली आपण, किराणा माल जो 2-3 महिन्याचा काय पुरेल त्यांना ती पण मदत केली. आशिष भाऊ इथले एक दानशूर व्यक्तिमत्व आहे, वारुळे सर आहेत, त्यांनी पण मला ही गोष्ट कानावर घातली होती, म्हणून आपण तात्काळ या ठिकाणी मावशींसाठी धावून आलो.
ठीक आहे सूरज भाऊ, धन्यवाद.